तुम्ही सगळ्याजणी माझ्या या मताशी नक्की सहमत व्हाल की आपल्या आयुष्यात आपल्या आजूबाजूला आपल्या खूप मैत्रिणी असतात, नातेवाईक असतात, ज्यांच्याबरोबर आपण खूप बोलत असतो, भेटत असतो, मजा चालू असते. पण जेव्हा आपलं काहीतरी मनातलं शेअर करायची वेळ येते, मन मोकळं करायची वेळ येते, तेव्हा मात्र एखाद्याच स्पेशल व्यक्तीकडे आपली पावलं आपसूक वळतात. ती व्यक्ती आपल्याला अजिबात जज न करता आपलं सगळं ऐकून घेते. म्हणजे प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्यासाठी नाही, तर आपलं मन मोकळं व्हावं म्हणून ती आपल्याला वेळ देते. कधी कधी तर आपल्याला बोलावंही लागत नाही, आपल्या शांततेतून, आपल्या मौनातून ती आपल्याला समजून घेते आणि तो आपल्या मनाला मोठा दिलासा मिळतो. खरंच सांगते तुम्हाला, अशी एखादी जरी व्यक्ती किंवा एखादी जरी मैत्रीण आयुष्यात असेल ना, की जिला आपल्या बोलण्याचीही गरज लागत नाही, आपलं मौनही समजतंय, तर आयुष्य खूप सहज आणि सोपं होऊन जातं आणि जगणं सुंदर होतं.